नमस्कार, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण बघूयात महाराष्ट्रीयन ठेचा किंवा Kharda कसा करायचा असतो तो. हिरव्या मिरचीचा ठेचा करण्यासाठी आपल्या आपल्याला लागणारे साहित्य आहेत हिरवी मिरची, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि जिरे. तर सर्वात आधी मी इथे कढई ठेवला आहे आणि त्या कढईमध्ये हिरवीगार मिरची घातली आहे आणि ही हिरवी मिरची आपल्याला चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. मिरची भाजताना गॅस जो आहे तो मध्यम ठेवा, मोठा ठेवायला जाऊ नका, याने मिरच्या चांगल्या भाजल्या जाणार नाहीत. इथे मी दोन मिनिटांसाठी मिरची चांगल्या पद्धतीने भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतरनं इथे मी एक चमचा तेल घातला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला तेल नंतर न घालायचा असतो, आधी नाही. जर तुम्ही तेल आधी घातलात आणि त्यानंतर मिरची घातलात तर तेलामध्ये मिरची उडू शकते, ते तुमच्या डोळ्यामध्ये वगैरे जाऊ शकतो आणि तुम्हाला इजासुद्धा होऊ शकते. त्यामुळे पहिला मिरच्या भाजून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावर तेल घाला. मिरची तेलामध्ये चांगल्या पद्धतीने भाजून झाल्यानंतर मी इथे दोन चमचे जिरे टाकले आहेत. मिरची आणि जिरे चांगल्या पद्धतीने तेलामध्ये भाजून घ्या आणि भाजून झाल्यानंतर त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाका. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर कमीत कमी अजून दोन मिनिटांसाठी तेलामध्ये हे मिश्रण चांगल्या पद्धतीने परतवून घ्या. दोन मिनिटांनी पाहू शकता आपली मिरची चांगल्या पद्धतीने तेलात भाजली आहे आणि थोडी मऊ झालेली आहे. इथे आपल्याला कड हे जे मिश्रण आहे हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपण ट्रान्सफर करणार आहोत आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर हे मिश्रण तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा खलबत्ता नसेल तर मिक्सरमधून सुद्धा फिरवू शकता. मी इथे मिक्सरचा वापर केला आहे. तर बघू शकता हे सर्व मिश्रण जे आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे आणि या भांड्यातच मूठभर एवढी हिरवीगार कोथिंबीर घालत आहे. शेवटी तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर या ठेच्यामध्ये करा. हे सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्या आणि बघा काही मिनिटातच आपला महाराष्ट्रीयन ठेचा तयार आहे. चला मग आपला ठेचा आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. हा ठेचा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि हा एक चांगल्या पद्धतीचा साईड डिशचा पण काम करतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ठेचा करून पहा. हे व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.